नमस्कार, माझं नाव आव्हाड अर्जुन विलास. मी राहणार राजेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तर मी ना कारल्याचा बाग लावलेला आहे. तर मी सुरुवातीला सर्वात प्रथम पहिले 6 फुटावर ब्लेड पाडले. ब्लेड पाडल्यानंतर मी ब्लेडवर कोठारी इरिगेशनचे लायटर वडले. त्याच्यानंतर परत कोठारीचा मल्चिंग टाकला. 2 फुटावर कारल्याची लागवड केली. कारल्याचं बियाणं इलेट सीड्स सीडकून घेतलं आणि हे जे कोठारीचं जे आपलं ठिबक आणि जे मल्चिंग आहे ते आपले घोडेगावचे त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्राचे वने पाटील यांच्याकडून घेतलं आहे. आम्ही ज्या टायमाला हे कोठारी इरिगेशनचं ठिबक घेतलं त्यावेळी सुरुवातीला सर्वात प्रथम त्याचं ब्लेडवर आथरून पाणी चेक केलं का बाबा हे पाणी टाकतं किती, सुरुवातीला किती आणि शेवटपर्यंत प्रेशर देतं आहे किती. ते सुरुवातीला पण ज्या टायमाला आम्ही चेक केलं तर पहिल्या सुरुवातीला पण 2 देते आणि एंडिंगला पण तुम्ही पाहू शकता तिकडं पण 2 लिटर ताशी पाणी टाकतंय ते. आणि ज्या टायमाला लागवड वगैरे झाली आम्ही याला खाली बेसल काहीच भरलेलं नाही, तरी थोडं याच्यातून माहिती अशी भेटली का बाबा ह्या कोठारी ठिबकचं सगळीकडं सारखं हे होतं आहे, पाणी सगळीकडं सारखं पडतं आहे, त्यामुळं खत पण सगळीकडं व्यवस्थित जाईल अशी माहिती भेटली. त्यामुळं आम्ही बेसल भरलाच नाही आणि याला बेसल नाही काहीच नाही भरला. तर मग ज्या लागवड बियाणं उगून आल्यानंतर त्याला सर्वात प्रथम 19-19, 12-61 आपलं ह्युमिक हे जे दिलं आहे तर ते सगळं ड्रीपमधूनच दिलेलं आहे. तर हे जे ठिबक आहे हे 16-2-40 आहे. आम्ही सर्व लांबी रुंदी चेक करून आम्ही 16च निवडलं, कारण की अंतर काय भरपूर नाही, मध्ये इनलाईन असल्यामुळं अंतर सारखं असल्यामुळं आम्ही याला 16-40 हे ड्रीप निवडलं आणि ते गोल आहे आणि त्याच्यातून ताशी 2 लिटर पाणी पडतं आहे. त्याच्यामुळे आम्ही रोज प्लॉटला फक्त 1 तासच पाणी सोडतो. त्या ठिबकच्या याच्यात आम्ही अजून पण असं एक चेक केलं का बुवा जे पाणी पडण्याची क्षमता आहे सुरुवातीपासून एंडपर्यंत पण एकदम एक समान पडतं आहे. त्याच्यामुळे एकदम हे ठिबक एकदम व्यवस्थित आहे आणि सर्व शेतकऱ्यांना परवडेल असं पण आहे. कारण की सगळ्यात महत्त्वाचं तिकडं पण पीक सुरुवातीला पण चांगलं आहे, तसं शेवटपर्यंत पण आहे. साधारणतः हे 60 दिवसाचं झालं म्हणजे 2 महिन्याचं झालं आहे लागवडीपासून. तर आपला पहिला तोडा हा 45 दिवसातच झालेला आहे. बियाणं लावून प्लॉट आणलेला आहे आपण. बियाणं उगून आल्यापासून तर 45 दिवसापर्यंतच पहिला तोडा झाला. त्याच्यानंतर 4 दिवसांनी दुसरा तोडा घेतला, त्याला निघाला 250 किलो आणि आता साधारणतः तिसरा तोडा 800 ते 900 किलोपर्यंत जाईल तिसरा तोडा. आता सध्या मार्केट 30 ते 35 रुपये चालू आहे याला. रोजची आमची सध्या लागू राहिली 6,000 ते 7,000 पट्टी कारल्याची, फक्त कारल्याची. आता याचे साधारणतः एक 30 ते 35 तोडे होणार, 30 तर पक्के करणार. हे माझं अर्धा एकर क्षेत्र आहे. याच्यात माझ्या मते 15 ते 16 टन, माझ्या मते म्हणण्यापेक्षा मी याच्यात 15 ते 16 टन माल काढणारच, हे माझी मला गॅरंटी पण आहे. आणि त्यासोबत हे ठिबकची पण गॅरंटी असल्यामुळं हे निघन अशी आम्हाला म्हणजे हे कोठारीच्या याच्यातून माहितीच भेटलेली आहे. कारण की शेवटपर्यंत पाण्याचं जे नियोजन राहील, पाणी आणि खत याच्यावर अवलंबून प्लॉट असतो. कारण जसं तुमचं सगळ्यात महत्त्वाचं पाणी जर आणि खत सगळं जिथले तिथं भेटलं तर हा प्लॉट साधारणतः 5 ते 6 महिने याची हार्वेस्टिंगच चालेल. आणि हे जर सगळं जर असं मला व्यवस्थित नियोजन भेटतंयच, हे जर भेटलं तर माझ्या अंदाजे 4 ते 5 लाख रुपये मला ह्या अर्ध्या एकरात 4 ते 5 महिन्यात भेटून जाईल आणि भेटणारच. माझं असं सर्व एक शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की सर्वांनी काय करा, कोठारी इरिगेशनचं ठिबक वापरा, त्याने तुम्हाला पाण्याचं व्यवस्थित नियोजन राहील. त्यानंतर मल्चिंग पेपर पण कोठारीचाच वापरा, 25 मायक्रॉनचा वापरा. त्याने काय होईल का आपल्या जे ब्लेडमधून गवत त्या मल्चिंगमधून वर येणार नाही, ते लय दिवस टिकन, फाटणार नाही, उन्हाने फाटणार नाही. आणि जो तुमचा ब्लेड आहे त्या ब्लेडला कमसे कम 1 ते 1.5 फूट हाईट द्या, म्हणजे त्याने पाण्याचा निचरा होत राहील, व्यवस्थित पिकाला भूक पण लागेल. आणि हे तुम्ही सर्वात महत्त्वाचं हे कोठारी इरिगेशन ठिबक वापरा आणि मल्चिंग पण वापरा. आम्ही सुरुवातीलाच इथून घोडेगावातून त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र वने पाटील यांच्याकडून सुरुवातीपासून म्हणजे साधारणतः 5-6 वर्षापासून आमच्या वडिलांपासून आम्ही हे त्यांच्याकडून घेतो, कोठारीचंच घेतो पहिल्यापासून. आम्ही नुसतं कारलंच नाही तर आमच्याकडं सध्या दोडका पण आहे, फ्लावरचा पण आत्ता प्लॉट पण आहे आणि याच्यानंतर खरबूज आणि टरबूजाचं पण आमचं नियोजन आहे, आम्ही करतो, दरवर्षी करतो. आता हे जो आपला प्लॉट आहे याला आम्ही हे नेट वापरलेलं आहे आणि याच्यात वर तारीऐवजी दोरी वापरलेली आहे. याचं काही थोडंसं आमच्या घरच्यांचं म्हणणं आहे, वडिलांचं म्हणणं आहे का बा थोडं याला काहीतरी शास्त्रीय कारण आहे, त्या पद्धतीने आम्ही दोरी वापरली, त्याच्यात हे नेट वापरलं. हे सगळ्यात शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचं हे बेस्ट जातं, कारण की वेल आहे ना हलत नाही, वार आल्यानंतर वेल गोल फिरत नाही, व्यवस्थित त्याला धरून एकदम व्यवस्थित जातो. मला हे एकदम बेस्ट उत्पादन भेटत आहे आणि ह्या कोठारी इरिगेशन कंपनीकडून असं बेस्ट सगळंच नियोजन भेटतं आहे. म्हणजे नुसतं त्यांचं म्हणणं असं नाही का तुम्ही ठिबकच आमचं वापरा, असं काही नाही. आम्हाला पाणी आणि खत नियोजन व्यवस्थित भेटलं, त्याच्यात मी भरपूर समाधानी आहे आणि माझं दरवर्षी उत्पन्न वाढत चाललेलं आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना अशी एक नम्रतेची विनंती करतो की सर्वांनी ह्या अशा पद्धतीने नियोजन करा, त्याच्यात तुम्हाला पण भरपूर उत्पन्न भेटेल, तुम्ही पण कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न घेऊ शकता माझ्यासारखं. सर्वांचा आभारी, धन्यवाद.